मी काय म्हणतो, गोड बोलून गोड बोलून तिला घरी आणायचं आणि तिच्या हात पाय दाबून मग तिची रेटिंग करायची घरात घरात घरात.
हं. हा ना, असं करते का? चालेल, पण ती आली पाहिजे ना, आता महिना झाला ना.
इट इठले गोड गोड बोलायचं.
हा का?
हां, कोणी म्हणे बा लय सजन झाले, पण आपली खोड सोड, आपली खोड सोडायची नाही, आपली खानदान आपली तशी ना.
हा का, सुधारला वा तोच ठेका. हा दरायची चोपायची पक्की.
अरे तुझ्या म्हातारीला मी सतरा बारा ठेसेल, एकदा तंगडीला तर ओढीत आणली होती बार, मोटरसायकलला बांधली ओढीत ओढीत आणली होती.
हम्म. हा ना, नाही यावेळेस मी त्याला लावण्याच वाटलं त्या.
तिच्या वय ना, ती जशी पळाली ना त्याच्यावर दुसरी केली, दुसऱ्या ते तिसरी केली.
हां हां हा ना,
तिला पाहू एवढं समजून ऐकते की ठीक
ते आली पाहिजे मग मेन.
येईन तिला काय ज हां
हा ना, ती वळसले उठवली होती मी डायरेक्ट अशी वल्ली फोकी घेतली होती.
तुला हाणायची अक्कल नाही, तो हाणायची कुठं इकडे टिंगर पाहून आण टिंगराव म्हणजे मग ते दिसत नाही ना, लावणं मग ते लावणं ते दाखवतो कोणाला बी.
हां हां टिंगरं हाणायचे का? पण मी लावण्याच वाटलं डायरेक्ट अशी वळ येते, निळ निळेगार वळ होते ना.
मग इकडे इकडे कोण दाखवेन टिंगराला?
हा ना, नाही नाही यावेळेस तसंच करतो.
तो तेच सगळं चुक. हां, हाणायची ना फक्त टिंगरं पाहून हाणायची, अशी कुठं नाही हाणायची.
हम्म. हम्म.
तिला दाखवतो नाही आली बाई.
बरोबर आहे.
आता गोडी गोडीनं घरी घे, घरी गेले काय तोंडामध्ये बोळा बिळा घालायचा, असे मागं हात बांधायचे आणि एक ओली फोडकी घ्यायची हाताची ना, असे टिंगर पिसायचे का परत तिला घालताच नाही आलं बाई.
हम्म. हां हां चालेल, जमा तसंच करतो आता यावेळेस.
आता तसं येड्या नको करू रे.
हं, हं. आता बोलायचं नाही काही.
चल राम राम. ये बा
राम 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 या.
सुनबाई, सुनबाईचं काय
आले.
बसा.
शिलाई काम चालू आहे का?
हो.
कोणत्या गाडीवर आले?
बस आहे गादाड्यावर बस.
अ इकडे इकडे इकडे
तिकडं बसा.
बसा.
सोन्यासारखे पोताला नांदवता येईना, हे झालं ते झालं म्हणतो. अरे हे सोने सोनं गादड्या तुला वागवता येईना पोर. अरे राणा गेलं तर लाकूड भेटत नाही आणि तुला एवढी सोन्यासारखी बायको तुला वागवता येईना.
हां
ये बा खरं खोटे.
नाही तिला कुठं काय म्हणलो का मी? काय म्हणलो काय काय ग अंजली?
हा, भरपूर काय काय बोलले ना, आता काय बोललो का बोललो का?
ते तू तर यायचं नाव घे ना, महिना झाला.
हा मग बोला दादा तुम्ही.
ये बा, तुम्ही आले म्हणजे दोघं बापले का आले ना?
हा
एक काम करायचं होतं थोडक्यात, मला पत्र किंवा फोन किंवा काहीतरी पाठ.
काय
फोन केला तिला?
फोन लागत नव्हता. ये बा तुमचा
मालकी ती एक आहे घराची.
नाही मालकीन तर
दादांना कॉल केला नाही का तुम्ही?
नाही, त्यांना त्यांचं लागलं नाही ना फोन.
नाही फोन लागत.
मग
हे पुरी तू बोलू नको.
हा
ये बा म्हणे सोनं भेटत बा सोऱ्या भेटत नाही. झालेलं संमत आहे ना, याचं कधी अंतर करायचं नाही, कारण अंतर अंतर वाढत ये ये ब बावळट आहे पोरे बावळट पोरे बावळट, आपण काला वाईट व्हायचं.
बरं, ते बरोबर आहे.
यांचं आज ना उद्या एक वाढवा नाही, ये आपण वाईट होणार आहे. खरं खोटे यांच्या मागं लागून चालणार आहे का आपल्याला?
तुम्ही तर नाही ना मामा,
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे आता एवढं सांगा.
नाही काय नाही, पोरग्याला आलो
तुम्ही तर चांगले काना भरतात ना त्यांचे वाले त्यांचे.
कधी मग त्याला समजून सांगितलं त्या गदड्याला अक्कल नाही, गद्या आहे तो गद्या.
बरं बरं का दादा, ती काठी मोडली त्याच्यानंतर मी तुला हात लावला का?
दररोज तर मारता.
मारत होती काठी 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 मोडली, त्याच्यानंतर तिला हात बी नाही लावला मी, मोडली विषय सोडून दिला.
तू आलो एक दिवस आहे ना, हात पाय बांधून कोलदांडा घालू घालू मारलं गेली ना.
मग त्यात काय विशेष? हां, म्हणजे आम्हाला हे पुरी
दादा तुम्हीच बोला आता. हम्म.
ये बुवा काय म्हणतो, कोलदांडा घालून मारलं.
हम्म.
हां भाऊ, मग लगेच का नाही मारलं?
हा.
नाही ना, तुमची पोरं आणखी झाली असती.
हां, आमची होऊ दे ना.
त्याला काय मी त्याला आता परत आता त्यांचं हां
एक काम करायचं आहे. मग काय म्हणले ये बुवा का रानात गेलं तर लाकूड भेटत नाही.
हां
हां, आणि ही पोर तुमच्या पोरांना टाकून दिली, मग बाप पोराचा बापच बिनलाजे असेल.
नाही नाही त्यांचे त्यांचं टिंगलीवर चाललं ते भांडण ना टिंगलीवर.
अहो, सहज माझ्याक माझ्याक मध्ये झालं हो.
हां मजाक मजाक म्हणून
काही मजाक बिजाक करून नाही होत, सिरियसली करता तुम्ही.
सहज तिला मारलं, तिच्या लावण्या जोडल्या, ती म्हणे लय अंगावळ झाली मी जाते, म्हणलं जाय, आली.
ते काय होतं मस्करी मस्करी वारी झाले आणि तेवढं लावून द्यायचं नाही नात.
हा
तुम्ही एक काम करा, आता टिंगली टिंगली वारी यांचं झालतं ना, आता आले तुम्ही, आता टिंगली टिंगली वारी जा
हां हां
हम्म.
जे आहे.
नाही असं नाही, आणि आम्ही खूप खर्च केलेला आहे लग्नामध्ये. आमच्या पोराची ना एक आणत चूक नाही.
मग आमच्या पुरीची
नाही नाही पु पुरीचे नाही झाले टिंगली टिंगलीवारी होते.
तुम्ही फितून देता ना हो मामा. नाही नाही, तुम्ही त्यांचे कान भरतात.
मी काय म्हणतो लक्षात आलं का?
काय
तुम्ही टिंगलीवारी यांचं वाहन पाहिलं किंवा ऐकलं झालं, आता टिंगलीवारी बसा बोला आणि ढळा.
हां नाही असं नाही ना.
माझा काही विषय नसतो दादा. हेच नाही का काही ना काही कुरापती कुरापती करता दोघंचे दोघं.
दोघं याचा काय स सोबत आला?
हा, हे फितवतात ना त्यांना. हे पण यांचं बी चालतं ना मग घरात, कुरू बुरू कुरू बुरू. मग हे सांगतात लेकाला.
बरं या बा मामा, आता तिला काय सासू नाही, मला आई नाही, त्यांना मंडळी नाही, कारण त्यांनी काय थांबू दिली नाही एक बी.
बर,
ये बा आपले चार केले चार बायका म्या मला ये काही थांबली नाही ना.
काय कोणी कोणला? हां, कारण काय?
मग त्यांची चालचलणूक ध्यानावर आहे का?
ये ना
हां,
त्यांची चालचलणूक ध्यानावर नाही ना मग.
बरं, त्याचं कारण कारण हं,
हं? पहिली केली अटक ना मिली, दुसरी केली साप चावून मिली, तिसरी वाघानं नेली, आणि तिसरी म्या दोन तीन बार हाणली ते पळून गेली ना, परत दिसलीच नाही.
हं, हं. हा हा, मग तर लय सोपं आहे.
हम्म.
<laughs>
आणि तुमच्या पोरानं काय केलं? चेष्टावारी बांबू मोडला का काठी मोडली.
हम्म.
हां, आणि आता तिला काय करणार? फाशी देणार का?
खोड तुमच्या पुरीची होती मग, खोड तुमच्या पुरीची होती,
हां,
काय
एक करायचं, तुम्ही ढळायचं काम करता का?
खोड तुमच्या पुरीची होती ना.
पण काय होती?
असू द्या ना.
बरं मामा लय सोपी गोष्ट होती.
हं, हं,
तिला म्हणलं असं आम्ही सकाळी उठलो बरं का, तिला म्हणलं करू दे चहा करून दे म्हणलं तिला म्हणलं, तर ती म्हणे थांबा म्हणे थोड्या वेळाने येतो म्हणे.
बरं, हं, हं, बरं. मग
बस एवढं चालू
<laughs> एवढ्यावरून होत नाही, याला मेन कारण दुसरं आहे. आणि
द्यायला होता ना, मी चहा करून द्यायला होता ना मग.
दिला होता ना मग, पण त्याची साखर नाही टाकली तिनं.
मग
साखर कशाला? तुम्हाला बीपी आहे ना का ते डायबिटीस आहे आहे आहे.
नाही बीपी शुगर काहीच नाही, डायबिटीज बिबिटीज काहीच नाही. इसरून गेली ती, इसरून गेली.
त्याशिवाय माझी असं नाही,
टाकलं होता.
हम्म हम्म
तुमच्या एक ध्यानात नाही आहे आमची खानदानी, आमची राहणी मान. आम्ही असे कवाय बी मटणं खात नाही कुत्र्याचे आणि दात कोरती नाही.
हा.
हा, लाज वाटते का आमच्या घरी येऊन आणि दात कोरायला? म्हणजे आम्हाला भिकारी बनवायचं आहे का?
कंटिन्यू कंटिन्यू
नाही हां
भिकारी बनवायचं आहे आम्हाला?
आता मटणं लागतंय ना, कंटिन्यू मटणं लागतात.
ते रात्री नाही का मटण खायला आपण हॉटेलवर, ते अजून गुरते नाही.
हा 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 रात्री काय आले रात्री? हा
म्हणजे ते पाठीमागे उखाड्यावर फेकलं होतं ते खाल्लं का?
नाही हॉटेलमध्ये गेलतो आता.
हा मग
ही नाही म्हणले आम्हाला उठे हॉटेलमध्ये जावं लागतं ना.
हा.
बरं मी काय म्हणतो, चार दिवस मी हाताने केलं आणि आठ दिवस हाताने केलं
हम्म, हम्म,
हा
का आता माझे सोडून बरं हाकावर हाताने करा, तर मी
हां.
कटाळा आला.
मात्र झालो.
हम्म.
मग मग आता असं करायचं, आता भीक मागायची करुटी घेऊन गावातून.
नाही लोक नाव ठेवतील
हा.
हां
नाही माझ दादा माय
आम्हाला, नाही तुमच्या फुलांना लोक नाव ठेवतील.
हा हा आम्हाला ठेवू द्या बरं का.
माझा दादा जे सांगेल ना तेच करेल मी आता.
हो.
अरे अंजली आता आम्ही आलो, किती लोक नाव ठेवत होते, पोरिडाचे पोरिडाचे म्हणे.
हम्म.
म्हणलं काय नाही आम्ही घ्यायला चालू, घेऊन जा म्हणे.
मग जवळ निर्लज्ज आहे ना मग माय.
एखादा एखादा म्हणला नाही ना तुमच्या बापासारखा अं, पोरीच्या बाप अडकावी म्हणला नाही ना
ये बा
नाही नाही.
एखादा?
ये बा, लय लोक म्हणले त्याला लय पुढचा लाड आहे म्हणून, पण आम्ही कानामागं टाकलं म्हणून पुढचा लय लाड आहे म्हणून.
हा हम्म.
बरं तुम्ही तोंडाच्या अं, इकडून डोक्यावरून पाठीमागं नाही टाकलं, कानामागं टाकलं. बरं एक काम करा, शेवटचा निर्णय बोला.
हम्म.
नाही आता आम्ही घेऊन जाणार पुरीला न्यायला चालू.
काय म्हणजे पोर माझी आहे ना, हं, मग डाळायचं काम करायचं.
हा. बायको मा पोराची ब
हां,
नाही नाही, काही बायको बसून तुमची नाही आहे. माझा दादा जे सांगेल तेच मी करेल.
बरं चल आता आहे ना, आता तुला काठी मोडूस तर नाही मारणार, कधीच मारणार नाही.
माझाही दादा जे सांगतील मी तेच करणार.
काठी मोडतो नाही, मग असं करा ना, एक चाबूक बनवायचा येताचा.
हां हां
हां, म्हणजे तो तुटणारही नाही, इकडे पोर मेली तरी चालेल.
आतापर्यंत असे वळ गेले नाही, एवढं मारलंय मला,
हं
हा मग
पाहिलं का, वळ गेलेले नाही.
सम्या तुझ्या यायची राग राग गेली होती, तंगडीला बांधून नेली होती, तंगडीला बांधून मोटरसायकल वडीत वडीत तिला टिंगराला कातड नव्हतं तुला.
हं हं. हा ना.
दादा काय करताय?
थांब ना, हा काय म्हणतो मला पाहू दे ना.
हा मामा का हो?
दादा दादा ना, भांडाभांडी करायची नाही आपल्याला, लोक नाव ठेवतील.
काय केलं हा? नाही नाही नाही, यांच्या लावण्या आहे तो म्हण जाऊ.
नाही ना मा- मामा लगेच आम्ही भानगडीला नाही आलो, ते सांगू राहिले त्यांची कहाणी सांगू राहिले.
आम्ही ऐकायला आम्हाला सवड नाही.
माझ्या बायकोची.
हा ते जुने त्यांची का.
एक काम कर ये बा, तुम्ही आहे ना जरा असे मागचं काही सांगू नका आणि माझ्या शरीरावर जाऊ नका.
हम्म
हम्म.
हा.
थांबा मी ना यायचं कानात गोष्ट सांगत.
हम्म.
ये बा
काय सांगताय कानामध्ये, काय सांगितलं?
ए बाई, आता ना ही शेवटची जर गाडी गेली तर त्यांना गाडीच नाही, तुझी तयारी कर बरं.
हम्म. दादा काय कान मंत्र दिले?
हां नाही खरे ना.
काय कराय?
अरे बाबा इथून पुढं जा तू.
आता मारायला उठले होते तुम्ही त्यांना.
मग तेच त्यांनी पाहिलं, म्हणजे त्यांच्यावर ही काठी जवळ होत नव्हती की मी तयारी करीत नव्हतो तो तोपर्यंत ते खरं सांगत नाही. आताच खरं सांगत त्यांनी.
हा
हा का?
जा.
आणि मला मारून टाकतील ते हे लोक.
कोण? <laughs> असं होऊ स्वप्नात नाही होणार तर प्रत्यक्षात काय होतं.
नाही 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 मारणार नाही.
हा माणूस काडी तुटूस तर मारतो मला.
अगं बाई, आता त्याला माचीची काडी सुद्धा तुटणार नाही मारायला.
नाही आता त्याला त्याला गुन्हा आला त्याला.
हं?
लय त्रास देता दादा मला ते.
काहीच नाही.
आता मी असं सुधारलो ना, लय फरकच पडला.
हं.
जिरली माझी जिरली एक महिन्यामध्ये.
ते माझी जिरवतील दादा, मी नाही जात.
असं नको बाबा, माझ्या दाढीला कांदे बांधशील.
हम्म.
जा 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 जा.
हम्म. अरे त्रास देता ते मला.
कान कांदे तर जाऊन द्या, जर पोर घरी यायचे तर सगळं गोनपट अटकून देतो दाढीला दाढीला.
कांद्या कांद्याचं ठेसून
हां
दादा विचार करून घ्या बरं का दादा, मला हे नाही का मरेल पाठवतील घरी, मरेल पाठवतील मला ते घरी.
जा बाबा. हं? तू जायचं खरं.
अरे दोघं जण मिली बघत आहे ते, मिली बघत आहे दोघंचे दोघं.
हं? मग मी शिकल ना. तू इथून रवाना झाल्या झाल्या मी लगेच बाड काढितो भक्ती शिकायला.
हम्म.
ते सुरुवात तू केलं तरी मारेल यांना मी.
नाही हो मामा, नाही हो, ते आज काम
हो.
हां नाही आम्ही आम्ही तसे माणसं नाही.
नाही, मा मारा बिरायचं काही काम नाही.
हां
आमच्या गावात आम्हाला लय मानपान आहे.
हां
तुम्हाला ना. हा
या पोऱ्याला तीन वेळा गावाला काढेल.
हा
या माणसाचं थोबडं पाहून सांगा बरं तुम्ही, तो माणूस आहे का ध्यानवर?
बाई.
माझ्या पोऱ्यानं लय बायला करेल, लय बायला करेल.
हा म्हणजे काय?
हा
काय
घरकुल काम मंजूर,
हम्म
हा
घरकुलाचे कामं
ये पा,
सर सरपंच सरपंच सरपंच.
मदत मदत बाईला बाईला मदत. हा सर
सरपंच होता.
दरवेळेसच मदत करता का तुमचे पोरगा?
नाही जे ना जे आड आडलं त्यांनी काही आणून पण.
तेव्हा लग्न होतं होईल ना दादा, तेव्हा लग्न होतं होईल,
हां हां
हं?
तेव्हा लग्न होतं होईल
हं, बर.
दादा
हं.
लग्नाच्या पहिले.
यांची चालचलूक ध्यानावर नाहीये, मी जात नाही.
अरे पण तू बाईची जात आहे ना.
भले मी इकडे मरून जाईल पण मी त्यांच्या सोबत जाणार नाही.
आज कुठं राहतं का, आज कुठं राहतं का?
हा आप आपल्या गावात मारे पाहिजे, आपल्या गावात मारा पाहिजे,
मग
हं?
नाही,
आमच्या गावात मारा पाहिजे
मग
मी कुठेही मरून मरून पडेल पण मी तुमच्या दोघांसोबत येणार नाही.
न्या मग.
मला सासरा
मामा ते मन नाही का पोर नांदले ऐकाव का मिले ऐकावा?
नको नको, यांचा प्लॅन आहे, यांचा प्लॅन आहे बरं का दादा, आहे यांचा दोघांचा प्लॅन आहे काहीतरी.
आम्हाला ऐकायला येत नाही म्हणायला पण. हं?
नाही नाही तुला न्यायचा प्लॅन आहे, न्यायचा प्लॅन आहे.
न्यायचा प्लॅन आहे.
खरं.
सासरा बी जाणार नाहीये, नवरा बी जाणार नाहीये, म्हणून माझ्या सासूला मारून टाकलं.
हं, बरं. हं, बरं भाऊ, आता का हा विषय ना हा कॅन्सल करून टाका.
नाही ते मी तुम्हाला का सांगितलं ते
हा सांगितलं पण ते का पूर्ण म्हणते नाही.
हे बस सांगू दे.
तुम्ही आमका करा.
बाई ग, काय कानापुशी कानापुशी चालू
नक्की का?
नक्की नक्की नक्की.
आहे माझ्या वडिलांना.
हां
पहा बरं का.
हां
नाही नाही, काय कानापुशी करू आले माझ्या वडिलांना तुम्ही?
नाही ना बाबा, नाही बरोबर आहे.
तुम्ही दादा तुम्हाला ब- मौनी टाकताय बरं काय.
हं?
चला हो
हां चालायचं ना,
नाही
ये बद्या काढून.
चला
बरोबर आहे.
तो चष्मा माझा आहे.
हां नाही सण घेतो ना.
हा मग ते
लागेल ना मग तो बरोबर.
या असं चोरी चपाटी करता पा.
चला दे द्या काढून.
नाही बाई चला.
दादा
अगं नाही बाबा, चल ना.
चाल, तुला नाही त्रास होणार, चाल तू ऐक.
काहीच नाही आता, त्रास नाही, लांडगं नाही, कोल्हे नाही, कुत्रं नाही, काय नाही.
हम्म मग
हा.
दादा विचार करा बरं का, मला मारतील ते.
हम्म. हा, त्यांच्या काय शपथ.
मा मशीन बी घ्यायची की तिला काम येईल का नंतर येऊ
हा, मशीन आणि
मस्त ना गो, आपण तिकडे घेऊ.
पुढच्या वेळेस?
मशीन.
आता सर्वच घेऊन घ्या माझ्या बापाच्या घरून, सर्व
हा का?
हा,
अपुरं पडल तुम्हाला. चष्मा बी चोर चोरत होता तुमचे वडील.
चल
म्हणलं बरं घे.
मा बापाचे कांदे देऊ का म्हणा तुम्हाला घ्या.
चला मामा, ये बा, थांबा तुम्ही, आम्ही निघतो.
हा हा न- नंतर मोठी गाडी घेऊन येऊ,
कांदे देऊ का माझ्या बापाचे कांदे, भाजी पाला घेता का? साखर चहापत्ती घेता का?
बरं बरं.
टेम्पो घेऊन आलो का मग.
हां.
हरामीवाने काय वागता?
ए पुरी, बोलू नको ना.
का हो दादा इथं शिवाजीवर लागले?
हरामी हे लोक, यांना नाही का आयतं लागतं सर्व बायकोच्या घराकडून सर्व.
काय काहीच नाही करते.
चला.
जा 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 जा.
आता चाल ना, तोंडातच दिले का नाही म्हणून?
हा हा, इडच.
नाही म्हणजे चाल बा असं.
पा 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 कसं करता पा.
अहो नाही हो ते मामा असं तोंडात काय खायला गेल ते देईल बा असं.
हो सोन पापडी, सोन पापडी, सोन पापडी तोंड,
या बा या बा.
तू कांदे राहू दे दोन चार यांच्या
सोन पापडी.
हा
तोंडात दे.
हो नाही नाही, ये बा सोन पापडी नाही तोंडात.
दादा आता चालली आहे मी, जिवंत येते का मरेल येते मला माहित नाही.
बरं बरं. हो. हे पुरी, असं नको ना बोलू.
हे बा गोड बोलून तुम्हाला काना कानामध्ये मंत्र देऊन चालवलं यांनी.
मंत्र दिलाच नाही, खरं सांगितलं त्यांनी.
खरं सांगितलं ना मामा, पाहिलं ना?
आता इथून त्यांनी शपथ घेतली बाबा.
हा ना,
चला.
तो माणूस ध्यानावर नाही आहे, या माणसाचा बाप
हम्म.
मी तर आहे ना, मी तुला लावतो ना, मी लय जीव लाईल मामा हिला.
हा माणूस पण ध्यानावर नाही आहे.
मी करतो काहीतरी आणि घरी गेला गेला मला पत्र आपलं फोन करा.
हम्म
जा
हम्म चालेल.
या लवकर हा.
हो हो येतो.